नमस्कार, स्वागत आहे हेल्थ टिप्समध्ये. तर आज आपण पाहणार आहोत संत्री खाण्याचे फायदे. थंडी सुरू झाली की संत्री या फळाचा हंगाम सुरू झाला. तसेच चवीला आंबट गोड असलेले हे फळ सगळ्यांच्या आवडीचे असते. पण या हंगामी फळाचा आस्वाद घेणं अनेक लोक टाळतात. कारण संत्र्याला आंबट चव असते आणि बहुतेक लोकांना थंडीच्या दिवसात खोकला आणि घसा खवखवण्याचा त्रास होतो, म्हणून अनेक जण संत्री खात नाहीत. त्यातच अशी काही लोकं आहेत ज्यांना हंगामी फळं खाण्याची खूप इच्छा असते, परंतु लोकांना वाटते की या फळाची चव आंबट असल्याने घशाशी संबंधित समस्या वाढू शकते. तुमचाही असाच विश्वास आहे का? चला तर मग जाणून घेऊया संत्री खाण्याची योग्य वेळ आणि या फळाचे जबरदस्त फायदे. प्रतिकारशक्तीसाठी सर्वोत्तम. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास आणि मुक्त रॅडिकल्सपासून होणारे नुकसान टाळण्यास मदत करते. हे रोज खाल्ल्याने प्रतिकारशक्ती वाढते. हृदयाचे आरोग्य वाढेल. अहवालात असे म्हटले आहे की संत्री आणि द्राक्ष ही फळं खाल्ल्याने स्ट्रोकचा धोका कमी होण्यास मदत होते. संत्र्यात असलेले फ्लेव्होनॉइड्स हृदयाशी संबंधित आजारांपासून संरक्षण करतात. सर्दीपासून बचाव होतो. थंडीमध्ये आपल्या शरीरात व्हिटॅमिनची कमतरता झाल्याने सर्दी होते. शरीरात सामान्य सर्दीमध्ये व्हिटॅमिन सी फायदेशीर असल्याचे अहवालात सांगण्यात आले आहे. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हिवाळ्यात संत्री खाल्ल्याने सर्दीपासून बचाव होतो. वजन कमी होण्यास मदत होईल. संत्र्यामध्ये असलेले फायबर तुमचे वजन कमी करण्यास मदत करते. कारण संत्र्यातील फायबर तुमच्या भुकेवर नियंत्रण मिळवण्यास मदत करते किंवा जास्त खाण्यापासून प्रतिबंध करते. यात फायबर देखील चांगल्या प्रमाणात असते, जे पाचन आरोग्यास प्रोत्साहित करते. त्वचेसाठी सर्वोत्तम. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे त्वचेसाठी चांगलं मानलं जातं. हे दररोज खाल्ल्याने त्वचा मुलायम आणि गुळगुळीत राहण्यास मदत होते. संत्री किती वाजता खावी? तुम्हाला जर हे हंगामी फळ खायचे असल्यास दुपारी बाराच्या आसपास संत्र खाऊ शकता. यामुळे तुम्हाला खोकला तसेच घशात खवखव देखील होणार नाही. तसेच संत्र संध्याकाळी किंवा रात्री खाणे टाळा. तर हे होते संत्री खाण्याचे फायदे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.